Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेंदू वडे दाखवणार आहे. खूप सोपे आणि खूप छान होतात आणि टेस्टीसुद्धा आहे. हे नक्की एकदा ट्राय करून बघा. आता मी ही उडदाची डाळ घेतलेली आहे, हे बघू शकता. आता आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, त्याला छान स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघू शकता, स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेली आहे डाळ, पूर्ण स्वच्छ व्यवस्थित केलेली आहे. आता आपल्याला पाणी घालायचं आहे आणि 5-7 घंटे मस्त भिजायला ठेवायची आहे ही डाळ. बघू शकता, झाकण ठेवायचं, 5-7 तास छान भिजत टाकायचे आहे. चला तर आपली डाळ बघू शकता किती छान भिजत टाकली होती मी, व्यवस्थित झालेली आहे. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे सगळं आणि व्यवस्थित स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचं आणि मिक्सरमधून छान जाडसर व्यवस्थित वाटण करायचं, जास्त बारीक नाही करायचं आहे. चला तर मग हे बघू शकता मी किती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये मिक्सरमधून छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे, जास्त बारीक पण नाही, मीडियम, आणि पाणी न घालता आपल्याला वाटायचं आहे डाळ. चला तर मग या पद्धतीने आपल्याला छान वाटण करून घ्यायचं आहे. बिलकुल पाणी न घालता मी वाटण केलेलं आहे, थोडं पण पाणी नका घालायचं याच्यामध्ये. तर आता मी हे सगळी डाळ करून घेणार आहे. आता मेंदू वड्यामध्ये काय काय टाकायचं आपल्याला सांगणार आहे मी. आता थोडीशी मी जिरे टाकणार आहे त्याच्यामध्ये, 2-3 हिरवी मिरची आणि कढीपत्ता, हे छान मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे मी. बघू शकता आता मी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, तर आपल्याला मीठ ॲड करणार आहे मी याच्यामध्ये चवीपुरतं, आणि थोडंसं सोडा टाकणार आहे मी चिमूटभर किंचित, आणि मोहन टाकणार आहे थोडंसं मी. थोडंसं हे बघू शकता गरम केलेलं तेल आहे, आपल्याला थोडंसं मोहन टाकायचं, त्याच्यामुळं टेस्ट खूप भारी लागते त्याच्यामुळं, आणि कुरकुरीत होतात व्यवस्थित मधातून पण. तर हे मोहन मी टाकणार आहे. आता मिक्स छान करायचं आपल्याला हाताने, अगोदर गरम असल्यामुळे थोडंसं मिक्स हाताने करायचं. आता मस्त आपल्याला फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकदम व्यवस्थित फेटून घ्यायचं.
फक्त एक साईडनंच असं गोल करू शकता असं. हे बघा, मस्त झालेलं आहे आपलं. आता आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये टाकून बघायचे. हे बघू शकता, आता व्यवस्थित आपलं फेटलेलं आहे. तर या पद्धतीनं आपण करू शकता. चला आता मग सुरुवात करते. हे बघा, मला कोथिंबीर टाकायचे विसरून गेले होते मी, तर मी हे बघा, मी बारीक चिरून कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. आणि एकदा अजून मिक्स कढई ठेवलेली आहे मी, आता तेल टाकलेलं आहे मस्त लगे. आता पाणी लावायचं आपल्या हाताला थोडंसं, हे बघू शकता, आणि थोडंसं आपल्याला असं करायचं आहे आणि गोल गोल मस्त लगे. हे बघू शकता, या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे आणि सोडायचं आहे व्यवस्थित. कमी गॅसवर व्यवस्थित ठेवायचं, व्यवस्थित कमी गॅसवर आधी मस्त मधातून छान शेकले जातात आणि नंतर परतायचं आहे व्यवस्थित. आणि मधले पण छान कुसकुशीत होतात व्यवस्थित. बघू शकता किती छान झालेले आहेत आपले, मधातून सुद्धा व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. मस्त असंच तळायचं आहे कमी गॅसवर व्यवस्थित. हे बघू शकता, मस्त भाजलेले आहेत आता. हे बघा, खूप छान होतात. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही मेंदू वडे. हे बघू शकता, मेंदू वडे इतके परफेक्ट झालेले आहेत आणि खूप टेस्टी आहेत. हे नक्की ट्राय करा. हे बघा, आणि इतके छान वाव सॉफ्टसुद्धा झालेले आहेत मधातून. तुम्ही नक्की नक्की ट्राय करून बघा तुम्ही हे मेंदू वडे खायलासुद्धा टेस्टी आहेत.